आमदार उदयसिंहजी राजपूत, आपल्या कल्पना नागद आणि चाळीसगाव अतूट नातं आहे, त्यामुळे नागदला आम्ही इतकं प्रेम देणार आहे तेवढं भरभरून नागद आम्हाला देणार आहे. त्यामुळे आज उदय दादांचं पण आपण मनापासून स्वागत या ठिकाणी करूया. सोबत शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगी ताई, जिल्हा प्रमुख या ठिकाणी दीपक दादा, महान महानंदाताई, आपल्या शिवसेनेच्या नेत्या ॲडव्होकेट ललिताताई, अस्मिताताई, केवळ बंजारा समाजातच नाही तर भटक्या विमुक्त गोर गरीब ज्यांचं नेतृत्व जे करतायत, मागच्या विधानसभेला जवळजवळ चाळीस हजार मतं ज्यांनी घेतली असे आपले शिवसेनेचे नेते मोरसिंग भाऊ राठोड, पारोळ्याचे नगराध्यक्ष आमचे मित्र ज्यांनी सांगितलं की आता माझा मुक्काम चाळीसगाव आहे, चाळीसगाव भडगाव पाचोरा मुक्काम ठरला त्यांचा आता, असे करण दादा पवार, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आमचे मित्र निलेश भाऊ चौधरी, मंचावरील सगळे मान्यवर म्हणजे ज्येष्ठ पत्रकार दोरेकर साहेबांपासून तर ज्येष्ठ नेते उत्तमराव महाजनांपासून तर आमचे संपर्क प्रमुख संपर्क प्रमुख सुनील पाटलांपासून तर जेवढं माझं वय तेवढं त्यांनी शिवसेनेत काम केलंय असे आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते गोपाल भाऊ दायमा, त्यांनी सांगितलं की उन्मेष, मी जरी वयाने ज्येष्ठ झालो, मी रिटायर्ड नाही झालो, मी टायर्ड नाही झालो, शिवसेनेच्या ज्येष्ठ नागरिक सेनेची मी जिल्हा प्रमुख म्हणून जबाबदारी घेतो आणि ज्येष्ठ नागरिकांचं संघटन करेल असे गोपाल भाऊ दामा ते देखील आज आपल्या मंचावर आहेत. लोकसभा स्वयं समन्वयक महेंद्र बापू, आपले तालुका प्रमुख रमेश आबा, शहर प्रमुख नाना भाऊ, त्यासोबत साहेब मला आनंद वाटतो की चाळीसगावात अठरा शिवसेनेचे सर्व आयाम, शेतकरी सेनेपासून तर सहकार सेना, व्यापारी सेनेपासून तर कामगार सेना, महिला सेनेपासून तर युवा सेना, बारा बलुतेदार सेनापासून तर आमच्या वाहतूक सेनेपर्यंत, अगदी आज तुमच्या शुभ हस्ते जिल्ह्यातली आध्यात्मिक सेनेची पहिली शाखा सुरुवात करताना आध्यात्मिक सेनेपासून तर अनुसूचित जाती सेना, अनुसूचित जमातीची आमची वाल्मिकी सेनेपासून तर अनुसूचित जमातीची आमची एकलव्य सेना आणि त्याचसोबत विजय एन टी सेनेसोबत असे आम्ही अठरा आयाम करत चाळीसगाव तालुक्यामध्ये पाचशे पदाधिकाऱ्यांची एक फौज शिवसेनेची तयार केली. आणि उद्धवजी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही एक संकल्प केला होता की साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भगवा सप्ताहामध्ये चौसष्टावा वाढदिवस आणि चौसष्ट शाखा. आज मला आनंद वाटतो की एकशे तेरा गावच्या शाखेचं नियोजन संपून पासष्ट शाखेचं उद्घाटन, ते पण प्रामाणिक एकनिष्ठ शिवसैनिकांना घेऊन आज तालुक्यामध्ये पंच्याहत्तर हजाराची शिवसैनिकांची फौज आज आपल्या मागे खांद्याला खांदा लावून आपल्या मार्गदर्शनाखाली काम करायला सज्ज आहे. प्राथमिक स्वरूपामध्ये आज प्रत्येक शाखेतल्या प्रत्येक आपल्या सेनेतल्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी आपल्या स्वागतासाठी शिवसैनिकांशी संवाद म्हणून आपण या ठिकाणी आले आहात. आपण जर जर मेळावा घेतला असता, जाहीर सभा घेतली असती तर तालुक्यामधला रेकॉर्ड न भूतो न भविष्य, परंतु पहिला टप्पा हा पहिले शिव संवादातून शिवसैनिकांना ताकद देऊन पुढच्या टप्प्यात आपण साहेबांचं जाहीर त्या ठिकाणी मेळावा आणि भाषण घेऊ.
आज या कार्यक्रमाला सर्व पत्रकार बांधवांसोबत डिजिटल प्रिंट मीडियाचा परिवार, माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण भावांनो, शिवसैनिकांनो आणि खरं तर काही आपल्या विचारावर प्रेम करणारा देखील मोठा परिवार आज या ठिकाणी उपस्थित आहे. डाव्या हाताला जवळजवळ पाचशे आपल्या जळगाव जिल्ह्यातले, जळगाव तालुक्यातले शिवसेनेमध्ये प्रवेश, भाजपामधून शिवसेनेत प्रवेश करणारे अनेक ग्रामपंचायती सदस्य, सोसायटीचे डायरेक्टर, कोणी सरपंच, कोणी उपसरपंच, कोणी भाजपाचे बूथ शक्ती केंद्र प्रमुख पासून तर या ठिकाणी आलेले आहेत. विशेषतः चांगदेव भाऊ राठोडांसारखा एक पदाधिकारी की ज्यांनी पस्तीस वर्ष जनसंघापासून भाजपामध्ये काम केलं, परंतु भाजपात सूडबुद्धीचं राजकारण होतंय. तीनशे सात सारख्या कलमात त्याला जेलमध्ये जावं लागलं आणि त्यांनी काल निर्णय घेतला की मी भाजपाला रामराम ठोकेल. की अटलजींची भाजपा अशी होती की अटलजी म्हणायचे की छोटे मन से कोई बडा नहीं होता आणि टूटे मन से कोई खडा नहीं होता, पण यांचं छोटं मन ठेवून ज्या माणसाने चाळीस वर्ष भाजपात काम केलं त्याला जेलमध्ये टाकण्याचं काम जर होत असेल तर भाजपाचा मी त्याग करेल. त्यांनी भाजपा सोडली आणि आज आपल्या राऊत साहेबांच्या एक निष्ठावान नेत्याच्या हातून आज आमचे चांगले भाऊ आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा पण प्रवेश या ठिकाणी होतोय. बेलगंगेचे संचालक राहून चुकलेले, त्याचबरोबर सहकार ग्रामविकासात बंजारा समाजामध्ये काम करणारे चांगले भाऊ बाळासाहेब पाटील हिंगोण्याचे आपले माजी सरपंच, ज्यांनी मला सांगितलं साहेब, जे हिंगोणा म्हणजे आमच्या आता आमदार आहे त्यांचं गाव, ते म्हणतात की बेचाळीस गुंठेवाला तो गडी आणि उन्मेष तुझ्याकडे बेचाळीस एकर जमीन, मला काही कोड पडत नाही, बेचाळीस गुंठावाला एवढा करोडपती होऊन तालुक्यात पैशाचा उन्माद कसा करतोय. असे बाळासाहेब पाटील हिंगोण्याचे सरपंच, ज्यांच्या गावचे आमदार, त्यांनी आज या ठिकाणी आपल्यामध्ये प्रवेश या करतायत, त्यांचं देखील आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. या टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की अरे जय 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 भवानी. आज खर तर अण्णा गवळी यांच्यासह गणेश साळुंके या ठिकाणी मेहुणबाऱ्याचे भाजपाचे पदाधिकारी, चेतन राजपूत मेहुणबाऱ्याचे भाजपाचे पदाधिकारी, संजय मोरे उपसरपंच ग्रामपंचायती जुनोनीचे, त्यांच्यासोबत वाडीलाल राठोड, ममराज पवार, सुनील गायकवाड, पुंडलिक राठोड ग्रामपंचायत सदस्य, बाळासाहेब पाटील आले, आपले दत्तू मोरे पंचायत समितीचे माजी सदस्य, आमचे दत्तू त्यांच्या मिसेस वंदनाताई आमचे सदस्य होत्या, ते देखील आज आपल्या शिवसेनेमध्ये भाजपाचे पंचायत समिती सदस्य आपल्या शिवसेनेमध्ये आज प्रवेश करतोय. Advocate Y S Patil sir कुठे आहेत? Y S Patil sir, Y S Patil sir कुठे या?
त्यासोबत गुलाब राजेंद्र पाटील भाजपाचे पदाधिकारी दसके बर्डीचे तेही प्रवेश करतायत. गुलाब महाजन दसके बर्डीचे बीजेपी मधून आपल्या सेनेत प्रवेश करतायत. आबा तुम्ही पटापट टाका सगळे, आबा आणि भाऊ. कुंजरचे सर्व या ठिकाणी भाजपाचे पदाधिकारी शाली शालिवाहन पाटील पासून दिगंत पाटील, हिलाल चौधरी, बाबू पाटील, अमोल कोळी, सोपान पठाण या सगळ्यांचं स्वागत. मेवपाड्याच्या शिवसेने मनापासून स्वागत. भाजपातून शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. घोडेगावचे आमचे छगन राठोड, तुकाराम आगोने, साधू जाधव, मुरलीधर डोंगरे आणि रोहिदास डोंगरे पिंपळा टिकूमचे हे देखील भाजपामधून आज शिवसेनेत प्रवेश करतायत. रोहिणी गाव की ज्याचं असं चित्र तयार केलं होतं की शंभर टक्के भाजपा झाली, पण दोन ग्रामपंचायतीचे माजी सरपंच, सोसायटीचे चेअरमन बळीराम तोंडे माजी सरपंच, अत्यंत तरुण कार्यकर्ता, तो मनाने तरुण असला बळीराम काका पुढे या. बळीराम तोंडे, नंदू घुगे, क्रांतीवीर घुगे, राजेंद्र नागरे, राजेंद्र बळीराम नागरे आणि भूपन गीते हे सगळे आज रोहिणीचे भाजपामधून, ज्या भाजपाला गोपीनाथ मुंडेंनी घडवलं ती भाजपा गोपीनाथ मुंडेची राहिलेली म्हणून रोहिणीचे सगळे बीजेपीचे प्रमुख पदाधिकारी आज प्रवेश करतायत. पिलकोडचे आमचे जिबोन पासून.